नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाणं घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे पाटलीन बनविन तुल. गाण्याचं नाव आहे पाटलीन बनविन तुल. हे पूर्ण गाणं आलेलं आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर आलेलं आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोण कोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Nitesh Bundhe आणि Sakshi Dongare. सिंगर आहे संजना ravte आणि यतीन वाडाळ. म्युझिक आहे रोहित खोताडे, RK king. Lyrics आहे अनिल बर्थडे. डायरेक्शन आणि कोरिओग्राफी आहे नील साबले. सिनेमॅटोग्राफी आहे प्रथमेश कदम, PK. Editing आहे बाई दुपारे. डान्सर आहे मनीष कांबेरा, मयूर कांबेरा, हर्षिता दुबला आणि Manjushree Dapshi. Special thanks Dinesh Bhoir sir, Ajju Jadhav, ADV, Nitesh Mase sir, Manish Kadam, Jayesh Kadam, JK, Amit Gaikar, Manoj Bunde, Ashish Ganeshkar आणि संदेश कवले. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं गप्पा टप्पा म्युझिक या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.